नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli 51 ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी, जी तुम्ही डेली यूजला देखील काढू शकता किंवा सणाला पण काढू शकतात. तर त्यासाठी आता आपण सुरुवातीला ठिपके काढून घेऊया. या ठिकाणी मी दोन लाईनी काढलेल्या आहेत, 8-8 ठिपक्यांच्या मी इथे लाईन दोन काढलेल्या आहेत आणि त्यानंतर मध्यभागी दोन दोन ठिपके ठेवलेले आहेत आणि त्याच्यात तीन लाईनी काढलेल्या आहेत अशा समोरासमोर. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, मध्ये फुली मारून घ्यायची आहे आणि स्वस्तिकचा आकार तयार करायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला हे तीन तीन ठिपक्यांवरती स्वस्तिक काढल्यानंतर तीन तीन ठिपक्यांवरती रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि ह्या रेषा इथे जोडायच्या आहेत आपल्याला अशा. आता स्वस्तिकच्या आजूबाजूच्या टोकांना आपल्याला असा चौरस काढून घ्यायचा आहे. सर्व बाजूंनी आपल्याला तसेच काढून घ्यायचे. त्यानंतर त्या चौकटीत त्याच्यामध्ये आपल्याला काढायचे आहे त्या चौरसामध्ये. अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने चौकटी काढून घेतलेल्या आहे. आता ह्या चौकटींच्या वरती असा आपल्याला कळीसारखा आकार द्यायचा आहे सर्व बाजूंनी. अशा या सर्व बाजूंनी आपण अशा कळीसारखा आकार काढून घेणार आहोत. सुरुवातीला आपण एक एकच काढून घेऊ, नंतर आता आपण डबल घेऊया. असे सर्व बाजूंनी आपण काढून घेतलेले आहे. त्यानंतर स्वस्तिकच्या मध्ये आपल्याला अशा पद्धतीने फूल काढून घ्यायचं आहे. आता ह्या चौकटीमध्ये आपण कलर देऊन घेऊया. विरुद्ध विरुद्ध कलर आपल्याला द्यायचे आहे. आधी मी पिवळा कलर सर्व साईडला भरून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला मी दुसरा कलर टाकत आहे, विरुद्ध कलर टाकत आहे. आणि स्वस्तिकलाही मी कलर दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये फुलांना कलर दिलेला आहे. आता ह्या स्वस्तिकच्यामध्ये जे फूल आपण काढलेलं आहे त्याच्या समोरून आपण एक रेष घ्यायची आहे आणि ती त्या टोकाला आपल्याला फक्त जोडायची आहे. अशी जशी स्वस्तिक काढली तशी तिथे त्या टोकालाच आपल्याला ते जोडायचं आहे. आणि आजूबाजूला आपण आता तीन तीन ठिपके ठेवून घेऊया. अशी ही जागा रिकामी दिसते त्या ठिकाणी आपण तीन ठिपके ठेवून घेऊया आणि जे मोठा ठिपका आहे त्याच्यामध्ये आपण अजून दुसरा कलर टाकून घेणार आहोत.
आता जे आजूबाजूला आपण कळीसारखे काढलेले आहे आणि ते डबल काढलेले आहे त्याच्यामध्ये आपण कलर देऊ. असा कलर भरला म्हणजे अधिक छान दिसेल ते. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी काढून झालेली आहे. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.